बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा नदी प्रकल्पाचे दोन दरवाजे दिनांक वीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता उघडण्यात आले. दरवाजा क्रमांक दोन व वीस हे दोन दरवाजे पन्नास सेमी अंतराने उघडले असून त्यामधून पन्नास दलघमी प्रतिसेकंद प्रमाणे एकूण शहाऐंशी घनमीटर पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने धरणाच्या जलाशयाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली असून आजच्या घडीला जलाशयाची पातळी दोनशे सहासष्ट मीटरपेक्षा अधिक झालेली आहे. त्यामुळे अतिरिक्त जलसाठा विसर्ग करण्यात येत आहे. आगामी काळात होणाऱ्या पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्याने आणखी दरवाजे उघडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बेंबळा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून बेंबळा नदी प्रकल्प अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. बाभुळगाव तालुक्यात गेल्या चोवीस तासापासून सर्वत्र पावसाने हजेरी लावल्याने तालुक्यातील गावालगतचे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. अनेक गाव खेड्यातील नदी शेजारील वसाहती हताहत झाल्या असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. सतत पाऊस सुरू असून पुढेही सुरू राहील अशी शक्यता स्थानिक हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे.